ही घटना आहे ठाणे जिल्ह्यातील. प्रेम, विश्वास, संसार आणि नात्याची नाजूक गुंफण. पण जेव्हा या नात्यात एखादी तडे जातात, तेव्हा आयुष्य एका भीषण वळणावर येऊन उभं राहतं. ही घटना आहे एका तरुण दाम्पत्याची. लग्न, प्रेम, हसणं, खेळणं, स्वप्न, पण नवऱ्याच्या गैरहजेरीत पत्नीच्या आयुष्यात आलेली पोकळी आणि त्या पोकळीतून उमललेलं एक अवैध नातं. ते नातं सुरुवातीला फुलासारखं नाजूक, मोहक, पण जसं जसं वाढत गेलं तसं तसं त्याने घेतला गुन्ह्याचा विक्राळ आकार. संसाराची सुरुवात, नवरा बायकोचं प्रेम आणि एकाकीपणामुळे हळूहळू जन्माला आलेली नवी ओढ. दाम्पत्य संजय यादव वय तेहत्तीस, पत्नी स्वाती संजय यादव वय अठ्ठावीस, राहुल जगदाडे वय सव्वीस. चला घटनाकडे वळूया. गावातल्या मंदिरात गोंधळ, ढोल, ताशा, सनई, चौघडा. स्वातीचं लग्न संजय सोबत झालं. संजय यादव एक साधा, मेहनती, जबाबदार मुलगा. गावातूनच बाहेरगावी नोकरी मिळाली होती. आई वडिलांनी लाडात वाढवलेला, पण अत्यंत कर्तव्यदक्ष. स्वाती मध्यमवर्गीय घरातली, सौंदर्याने वागण्यात, बोलण्यात अगदी मोहक. लग्न झाल्यापासूनच तिला संजयमध्ये आयुष्याचा आधार दिसत होता. लग्नानंतरचे दिवस म्हणजे हनीमून पिरियड. दोघंही एकमेकांत हरवलेले. गावाच्या पलीकडील डोंगर, शिवार, पाऊस, चांदणं, सगळं त्यांच्या प्रेमाला साक्षीदार. रात्री उशिरा दोघं खिडकीत बसून गप्पा मारायचे. स्वाती संजयच्या खांद्यावर डोकं ठेवून बसायची आणि विचारायची, आपण असंच आयुष्यभर राहणार ना? संजय हसून तिच्या केसांतून हात फिरवायचा. तू आहेस तोवर मला अजून काय हवंय? फक्त एक वचन दे, कधी सोडून जाणार नाहीस. स्वाती डोळ्यांत प्रेम घेऊन मान हलवायची. पण लग्नानंतर हळूहळू वास्तव समोर आलं. संजय नोकरीसाठी शहरात जायला लागला. महिन्याला पंधरा पंधरा दिवस घराबाहेर असायचा. आईवडील म्हातारे, घरची शेतजमीन होती, पण त्यांच्यावरच जास्त जबाबदाऱ्या. स्वातीचं शिक्षण बारावीपर्यंतच झालं होतं. ती गावातल्या घरातच राहायची. सुरुवातीला ठीक वाटलं. लग्नाच्या गोड आठवणी, चांगले कपडे, सासू सासऱ्यांचं प्रेम. पण जसजसे दिवस जाऊ लागले तसतसा एकटेपणा डोकावू लागला. रात्री उशिरा घरात शांतता असायची. भिंतींवरची घड्याळं टिक टिक करताना ऐकू यायचं. स्वातीला वाटायचं, संजय असता तर किती बरं झालं असतं. हसला असता, बोलला असता, मला जवळ घेतलं असतं. ती उशी घट पकडून डोळ्यांत पाणी आणायची. याच दरम्यान शेजारच्या घरात राहुल नावाचा तरुण राहायला आला. राहुल गोरा, उंच, बोलका, थोडा बेधडक स्वभावाचा. गावातल्या मुला मुलींसोबत हसत खेळत वावरायचा. त्याचं काम शहरात होतं, पण तो आठवड्याच्या शेवटी गावात यायचा. सुरुवातीला फक्त नमस्कार, चमत्कार. एक दिवस पाणी भरताना गाठ पडली. राहुलने हसत विचारलं, काकू, किती दिवस झाले दिसला नाही जावईबुवा?
स्वाती हसून म्हणाली, काकू नाही ग, वहिनी म्हण. तो तर कामानिमित्त शहरात गेलाय. राहुलच्या चेहऱ्यावर खोडकर हसू उमटलं. ओह, मग तुम्हाला बरं वाटतं का एवढं एकटं राहायला? स्वाती थोडीशी लाजली, पण मनात कुठेतरी काहीतरी हललं. पुढचे दिवस कधी अंगणात, कधी विहिरीवर, तर कधी शेताच्या रस्त्यावर दोघांची भेट व्हायची. स्वाती वहिनी, तुम्ही खूप छान हसता. असं नका म्हणू, लोक काय म्हणतील. लोक काहीही बोलोत, खरं सांगायचं तर तुमच्या हसण्यात जादू आहे. अशा छोट्या छोट्या गप्पा. स्वातीला कधी कधी वाटायचं हे चुकीचं आहे, पण मन कुठेतरी ओढलं जायचं. संजयसोबत बोलायला वेळ कमी आणि राहुलसोबत तर रोज गप्पा. एक दिवस पावसाळ्याची रात्र, विजेचा आवाज, पाऊस कोसळत होता. स्वाती शेताच्या वाटेने चालत होती, हातातल्या छत्रीला वारा उलटा फिरवत होता. तेवढ्यात राहुल समोर आला. मी सोडतो तुला, म्हणत त्याने तिचा हात पकडला. त्या स्पर्शाने स्वातीचं हृदय धडधडलं. क्षणभर ती दूर सरकली, पण मन मात्र त्या उबदार स्पर्शात हरवून गेलं. राहुल तिच्याकडे पाहून म्हणाला, स्वाती, तुम्ही खरंच खूप सुंदर आहात. जर कधी तुम्हाला एकटं वाटलं तर मी आहे. स्वाती काही बोलली नाही, फक्त डोळे झाकून घराकडे धावत सुटली. पण त्या रात्री तिच्या मनात राहुलची छबी फिरत राहिली. संजयने दुसऱ्या दिवशी फोन केला. स्वाती, मी अजून आठवडा इथेच अडकणार आहे, काम खूप आहे. स्वातीने जबरदस्ती हसत उत्तर दिलं, हो, काळजी करू नकोस, मी आहे ना आईबाबांसोबत. पण हृदयात मात्र पोकळी वाढत गेली. त्या पोकळीतून राहुलची आठवण येऊ लागली. राहुलही गुपचूप संदेश टाकायचा, आज पुन्हा छान दिसत होतात तुम्ही, तुमच्या डोळ्यांत काहीतरी खास आहे. स्वाती विरोध करायची ठरवायची, पण मन मानत नव्हतं. एका संध्याकाळी राहुल घराजवळ आला. स्वाती, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. स्वाती थोडी घाबरली, आत्ता? लोक बघतील. लोक बघतील तर बघू देत. मला फक्त एवढं सांगायचं आहे, तू मला आवडतेस. स्वाती स्तब्ध झाली. मनात अपराधाची जाणीव होती, पण त्याचवेळी एक अनामिक ओढही. तिने डोळे खाली केले, काही बोलली नाही. राहुलने हळूच तिच्या हातावर हात ठेवला. उत्तर नाही दिलंस तरी चालेल, पण मला कळतं तुझ्या हृदयातही काहीतरी आहे. त्या क्षणी स्वातीच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. तिला काय होतंय ते कळेना. तिला स्वतःला समजत नव्हतं, हे प्रेम आहे की वासना की एकटेपणाची सावली. त्या दिवसानंतर स्वाती आणि राहुलची नजरेची खेळ सुरू झाली. रोज अंगणातून, विहिरीतून, रस्त्यातून नजरानजर व्हायची. स्वाती मनाने म्हणायची, नाही, हे चुकीचं आहे. पण पावलं नकळत राहुलच्या दिशेनेच वळायची. एकदा दुपारी घरचे शेतावर गेले होते. घरात शांतता. राहुलने हलक्या आवाजात दार ठोठावलं. स्वाती दचकली, इथे? लोक बघतील. राहुल हसला, लोक शेतात आहेत. फक्त दोन मिनिटं बोलायचं आहे. दोघंही घराच्या ओसरीवर बसले. राहुल तिच्याकडे बघत म्हणाला, तुझ्या डोळ्यांत मी रोज तोच प्रश्न बघतो, हे चुकीचं आहे का?
पण हृदयाला प्रश्न विचारशील तर त्याचं उत्तर वेगळंच येईल. स्वाती. स्वाती काही बोलली नाही, पण नकळत तिच्या हातावर राहुलचा हात ठेवला गेला आणि त्या क्षणापासून गुप्त नात्याची सुरुवात झाली. गावाबाहेर एक जुनी विहीर होती. आसपास दगडी पायऱ्या, झाडांच्या सावलीत लपलेलं ते ठिकाण. राहुलने सुचवलं, आपण इथे भेटू, कुणालाच कळणार नाही. स्वाती घाबरत होती, पण आकर्षणाने तिला होकार द्यायला लावला. पहिल्या भेटीत राहुलने तिचा हात धरला, तिचे केस उडवले आणि हळूच कानाशी कुजबुजला, तुझ्याशिवाय माझं जगच नाही. स्वातीच्या अंगावर शहारे आले. संपूर्ण शरीरात एक वेगळा कंपन जाणवला. तिला हे कळत होतं, हे चुकीचं आहे, पण त्याचवेळी ती त्यात हरवत चालली होती. दिवसागणिक दोघं जवळ येऊ लागले. पावसात भिजत भिजत झाडाखाली उभं राहणं, संध्याकाळच्या वाऱ्यात केसांतून बोटं फिरवणं, रात्री चंद्रप्रकाशात गुपचूप भेटणं. राहुलच्या प्रत्येक स्पर्शाने स्वातीच्या मनात दडलेली इच्छा उफाळून येत होती. तिला नवऱ्यासोबतचा संसार आठवायचा, पण राहुलसोबतचं नातं वेगळंच भासत होतं, उत्कट, धाडसी आणि निषिद्ध. एका रात्री राहुल म्हणाला, स्वाती, मी तुला माझ्या बाहुपाशात घ्यायला आतुर झालोय. तू माझी आहेस असं वाटतं. स्वाती डोळे मिटून म्हणाली, पण माझा नवरा आहे, मी त्याची पत्नी आहे. पण तुझं मन माझ्याकडे आहे ना? राहुलचा प्रश्न तीव्र होता. स्वातीला उत्तर द्यायचं नव्हतं, पण तिच्या हृदयाने आधीच उत्तर दिलं होतं. दरम्यान संजय दोन आठवड्यांनी गावाकडे आला. तो थकल्यासारखा होता, पण स्वातीच्या डोळ्यांत काहीतरी बदल दिसला. स्वाती, तू ठीक आहेस ना? काही वेगळीच दिसतेस. मी काही नाही, थोडीशी तब्येत बरी नाही, ती उत्तरली. पण संजयला जाणवलं, तिच्या नजरेत आता तो जुना तेज नाही. तो तिच्याजवळ गेला, मिठीत घेतलं, पण स्वातीने नजर चुकवली. त्याला थोडं दुखावलं गेलं. त्या रात्री संजय झोपला, पण स्वातीच्या डोक्यात राहुलची छबी फिरत राहिली. संजय पुन्हा शहरात परतला. आता राहुलला आणि स्वातीला भेटायला मोकळीक मिळाली. दोघं मोबाईलवर गुपचूप संदेश टाकू लागले. आज खूप छान दिसत होतीस. तू नसलीस तर मला श्वास घ्यायला त्रास होतो. तुला माझ्याजवळ हवंय, आत्ता आणि नेहमीसाठी. स्वाती प्रत्येक संदेश वाचताना शहारून जायची. तिचं मन म्हणायचं, हे चुकीचं आहे, पण शरीर आणि हृदय म्हणायचं, याच्यातच आनंद आहे. एका दुपारी राहुल आणि स्वाती विहिरीजवळ भेटले. राहुलने तिचा हात धरून म्हणाला, स्वाती, मी तुझ्यावर फक्त प्रेम करत नाही, मी तुला मिळवू इच्छितो. स्वाती थोडी घाबरली, नाही राहुल, हे शक्य नाही. राहुलने तिच्या डोळ्यांत बघत उत्तर दिलं, जर तुझा नवरा नसता तर तू माझी झाली असतीस का? स्वाती स्तब्ध झाली. मनाने उत्तर दिलं, हो. ओठ मात्र थथरले आणि शांत राहिले. याच प्रश्नाने दोघांच्या मनात एक नवी कल्पना रोवली. राहुल हळूहळू कुजबुजला, स्वाती, तुला कधी वाटलंय का, जर तुझा नवरा नसता तर आपण कायम एकत्र राहिलो असतो?
स्वाती दचकली. तू काय बोलतो आहेस? मी खरं सांगतोय. तो सतत तुझ्या आयुष्यात अडथळा आहे. तुला हवं तर मी तो अडथळा दूर करू शकतो. स्वाती थरथरली. नाही राहुल, असं काही बोलू नकोस. पण तिच्या मनात एक विचार चुकून रुजला. जर खरंच हे झालं तर? संजय पुन्हा गावात परतला. गावात आल्यावर त्याने लक्षात घेतलं, स्वाती बदलली आहे. ती पूर्वीसारखी त्याच्याशी हसून बोलत नाही. तिच्या नजरेत आता काहीतरी दडपलंय. एका रात्री तो तिच्याजवळ बसला आणि म्हणाला, स्वाती, तू मला काहीतरी लपवतेस असं वाटतं. स्वाती दचकली. नाही तर मी काय लपवणार? तुझे डोळे सांगतात, तुझं हसू खोटं आहे. मला खरं सांग, तुझ्या आयुष्यात दुसरा कोणी आलाय का? स्वातीचं हृदय जोरात धडधडलं. ती शांत राहिली, पण तिचं मौन संजयला अस्वस्थ करून गेलं. त्या रात्री स्वातीने राहुलला संदेश पाठवला. संजयला संशय यायला लागलाय. आता काय करायचं? राहुल लगेच भेटायला आला. तो म्हणाला, स्वाती, आता उशीर नको. संजय आहे तोवर आपलं सुख नाही. त्याला संपवलं पाहिजे. स्वाती घाबरली. राहुल, खून करणं पाप आहे. पाप? आणि आपलं प्रेम काय? आपण आयुष्यभर लपून भेटत राहायचं का? मी तुला माझ्या आयुष्याचा भाग करायचं ठरवलंय. आता निर्णय तुझा आहे, तू माझ्यासोबत आहेस का नाही? स्वातीच्या डोळ्यांतून अश्रू आले. मन विरोध करत होतं, पण हृदय मात्र कबूल करत होतं. दोघांनी योजना आखली. संजय शहरातून परतल्यावर एका रात्री त्याला झोपेच्या गोळ्या घालून जेवण द्यायचं. मग त्याला गळा दाबून मारायचं. मृतदेह घराच्या मागे असलेल्या शेतात खोल खड्ड्यात पुरायचा. संपूर्ण प्लॅन ऐकून स्वातीचं अंग थरथरलं. ती म्हणाली, राहुल, जर पोलिसांनी पकडलं तर? राहुलने तिच्या ओठांवर बोट ठेवलं. काही होणार नाही, फक्त तू माझ्यावर विश्वास ठेव. त्या रात्री दोघांनी चंद्रप्रकाशाखाली मिठीत हरवले. प्रेमात, वासनात आणि गुन्ह्याच्या उंबरठ्यावर. काही दिवसांनी संजय परतला. घरात शांतता होती. संध्याकाळी स्वातीने त्याला नेहमीप्रमाणे जेवायला बसवलं. भाजीत झोपेची गोळी मिसळली होती. संजय खाताना म्हणाला, आजची चव काहीतरी वेगळी आहे, पण छान आहे. स्वातीच्या कपाळावर घाम आला. थोड्याच वेळात संजय डोळे मिटून थकून झोपी गेला. राहुल मागच्या दाराने घरात शिरला. त्याच्या हातात दोरी होती. आता वेळ आलीये, स्वाती. स्वातीचं हृदय धडधडत होतं. ती म्हणाली, नाही राहुल, मला भीती वाटते. राहुलने तिचा हात घट धरला. आता मागे फिरायचं नाही. दोघांनी मिळून संजयच्या गळ्याभोवती दोरी घट्ट आवळली. संजयने झोपेत धडपड करण्याचा प्रयत्न केला, पण गोळ्यांमुळे तो कमजोर होता. काही क्षणात त्याचा श्वास थांबला. स्वाती किंचाळणार होती, पण राहुलने तोंड दाबलं. शांत, आता सगळं संपलं. त्या रात्रीच दोघांनी खड्डा खोदून संजयचा मृतदेह पुरला. माती टाकून त्यावर झाडांच्या फांद्या ठेवून त्यांनी ठिकाण झाकलं.
स्वातीच्या डोळ्यांतून अश्रू थांबत नव्हते. ती म्हणाली, राहुल, मी काय केलं? मी माझ्या नवऱ्याचा खून केला. राहुलने तिला मिठीत घेतलं. तो तुझा नवरा नव्हता, तो तुझ्या आयुष्याचा अडथळा होता. आता तू फक्त माझी आहेस. स्वाती थरथरत होती, पण राहुलच्या बाहुपाशात तिला वेगळंच सुख जाणवत होतं. दुसऱ्या दिवशी गावात संजय न दिसल्याने लोकांनी विचारणा सुरू केली. जावईबुवा कुठे गेले? स्वातीने बनावट हसून उत्तर दिलं, शहरात परत गेले, काम होतं म्हणाले. लोक पटली, पण काहींच्या नजरेत शंका होती. राहुल मात्र निर्धास्त होता. तो स्वातीला कुजबुजला, आता आपल्याला कोणी थांबवू शकत नाही. गावातल्या शांत पाण्यावर आता लाटा उठायला लागल्या होत्या. संजयच्या बेपत्तेपणाची चर्चा सुरू झाली. संजय घरातून अचानक गायब झाल्याची चर्चा गावभर झाली. जावईबुवा शहरात गेले म्हणे, पण कुणालाही फोन नाही, पत्ता नाही. नाही ग, त्यांचं असं असू शकत नाही. काहीतरी काळी गोष्ट आहे. शेजारी मंडळी स्वातीला विचारायची, कुठे गेले हो तुमचे संजय? एक फोन तरी करावा ना. स्वाती हसून टाळायची, पण तिच्या डोळ्यांतलं घाबरलेपण लोकांच्या लक्षात यायचं. स्वातीच्या सासऱ्यांनी संजय बेपत्ता आहे म्हणून तक्रार केली. पोलीस गावात आले. स्वातीच्या मनात अपराधीपणाची ज्वाला होती. प्रेमाच्या आंधळ्या ओढीत तिने आयुष्याचा सर्वात मोठा पाप केलं होतं. त्यांनी सरळ घराची चौकशी सुरू केली. संजय कधी गेले? कोणी पाहिलं शेवटचं? स्वाती गोंधळली. ते ते शहरात गेले कामासाठी. कुठलं काम? पत्ता आहे का? नाही, त्यांनी सांगितलं नाही. पोलिसांना लगेच शंका आली. त्यांनी गावकऱ्यांकडून माहिती घेतली. काहींनी सांगितलं, जावईबुवा शेवटच्या रात्री घरातच होते, मग अचानक गायब झाले. गाडीही नाही, बसही नाही. कसं काय? पोलिसांनी तपास सुरू केला. घराची तपासणी केली असता जमिनीवर झोपेच्या गोळ्यांचा छोटासा पॅकेट सापडलं. भाज्याच्या भांड्यात रासायनिक अंश सापडले. शेजाऱ्यांनीही सांगितलं, राहुल आणि स्वाती एकत्र दिसायचे, खूप बोलत असत. सर्व पुरावे जुळायला लागले. पोलिसांनी राहुलला पकडलं. राहुल सुरुवातीला नाकारणं करू लागला. मी मी काय केलं? संजय तर शहरात गेले. पण पोलिसांनी कडक चौकशी केली. तुझं आणि स्वातीचं नातं सगळ्यांना माहीत आहे. मृतदेह कुठे आहे ते सांग, नाहीतर. राहुल घामाघूम झाला. शेवटी तोंड उघडलं. हो, आम्ही आम्ही दोघांनी मिळून संजयचा खून केला. मृतदेह घरामागच्या शेतात पुरलाय. पोलिसांनी खड्डा खोदून पाहिलं. संजयचा कुजत चाललेला मृतदेह बाहेर आला. गाव हादरलं. लोक अवाक झाली. हे काय केलंय? लग्न झाल्यावर असा विश्वासघात? स्वातीला अटक झाली. ती पोलिसांसमोर रडत कबूल करू लागली. मी नाही करायचं म्हणत होते, पण राहुलने मला समजावलं, माझ्या डोक्यात भुरळ घातली. मी पाप केलंय. माझ्या संसाराचा गळा घोटला. प्रकरण कोर्टात गेलं. सर्व पुरावे, कबुलीजबाब आणि साक्षींवरून दोघांना गुन्हेगार ठरवलं गेलं. त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली गेली. स्वाती कोर्टात उभी होती. तिच्या डोळ्यांत फक्त पश्चाताप होता.
जर त्या क्षणी मी राहुलला नकार दिला असता तर आज माझं आयुष्य वेगळं असतं. मी नवऱ्याचं, माझ्या संसाराचं आणि स्वतःचं आयुष्य संपवलं. गावकरी या घटनेनंतर हादरले. प्रत्येकाला वाटलं, अवैध संबंध म्हणजे फक्त आकर्षण नाही, तर त्यातून घर उद्ध्वस्त होतात, जीव जातात, आयुष्य संपतं. पोलीस अधिकाऱ्याने माध्यमांशी बोलताना सांगितलं, ही घटना आपल्याला शिकवते की क्षणिक सुखासाठी चुकीचा मार्ग निवडला तर त्याचं परिणाम आयुष्यभर भोगावे लागतात. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी गुन्हेगारी कहानी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा.